हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आता वाजले साडेसात आणि सकाळी मी पाच वाजता उठले होते, तर व्यायाम वगैरे केला आणि नंतर आंघोळ केली आणि लिंबू पाणी पिलं आणि एक तासानंतर आता मी घेते चहा. तर इथं चपात्याचं पीठ वगैरे भिजून ठेवलेलं आहे आणि आज करणारे बटाट्याची भाजी. इथं वाटण न वाटता अगदी सोप्या पद्धतीनं बटाट्याची भाजी तुमच्यासोबत पण शेअर करते. तेल चांगलं तापू दिलं, त्याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकले, जिरे चांगले परतू दिले आणि एक कांदा टाकला आहे बारीक कट करून. कांदा आपल्याला छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
आपले काही काचे नाव बसल्या बसल्या त्याच्यातलं काही माहिती असो का नसो, काही कोरी ते.
कांदा चांगला लाल झाला. आता याच्यामध्ये एक टमाटर टाकलं बारीक कट करून आणि याला तेलामध्ये ना छान असं गाळा होऊ द्यायचं. आणि हे चार बटाटे तर हे अगोदरच कट करून ठेवले होते मी पाण्यामध्ये. तुम्हाला हवं तर तुम्ही वरचं साल पण काढून टाकू शकता बटाट्याचं, पण मी कधी पण आहे ना बटाटे कापायचे तर सालासोबतच कापत असते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये छान आहे ही भाजी करायला, जास्त वेळ पण लागत नाही आणि काही नाही, तेव्हाच बनवून रेडी होते आणि खायला पण तेवढीच टेस्टी लागते. तर इथं घेतली मी कोथिंबीर. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक अशी कट करून ठेवते. तोपर्यंत आपले इकडं बटाटे पण छान असे परतून झाले. आता याच्यामध्ये मसाले टाकू. तर मसाले नॉर्मल आहे, जास्त काही मसाले इथं यूज करणार नाही आपण. घरगुती काळा मसाला टाकला आहे दीड चमचा, एक चमचा धनिया पावडर आणि एक छोटा चमचा हळदी पावडर आणि कोथिंबीर. आणि हा मसाला खूप तिखट आहे ना, त्याच्यामुळे मी इथं दीड चमचा यूज केला आहे. आणि हा मसाला कसा बनवायचा हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि हा मसाला आहे ना इतका छान झालेला आहे बरं का खायला खरं तर. आणि इथं कोमट पाणी टाकलं आहे आपण. कोमट पाणी वापरल्यावरती काय होतं माहिती आहे का, आपल्या भाजीला तरी पण चांगली येते. आणि मी भाजीमध्ये कधी पण आहे ना जास्त प्रमाणामध्ये तेलाचा वापर नाही करत, थोडंसंच तेल वापरत असते. आता याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आपल्याला.
हे बघा, इथं आपली भाजी छान अशी शिजत आली आहे आणि तरी पण बघा किती छान आली आहे ते. इथं बटाटा शिजलेलं नाही आहे अजून, तर बटाटा शिजू देऊया. आणि इथं आली आहे आमची मांजर, तर तिला दूध देते अगोदर, कारण की तिचा पण टाईम झाला आहे दूध प्यायचा.
सुनना चाहेंगे कि समस्या क्या है, उनकी परेशानी क्या है। जय श्री बालाजी।
इकडे पाय रे,
नाम बताओ।
भेत म्हणा हे आपल्याला, हिने भेत फक्त. P P P P P P ना. हे लय भारी आहे.
गेले ना.
ए तू जाय बाहेर, जाय ते दूध पी. उठ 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 उठ. आता आपण बघूया बटाटा शिजलं किंवा नाही ते. तर एक पीस बघूया दाबून. हे बघा, छान प्रकारे आपलं बटाटा इथं शिजलेलं आहे. तर आता गॅस बंद करून देते. आता इथं आपली भाजी वगैरे झाली आहे आणि मी घेतल्या आहे चपात्या बनवायला. तर पीठ अगोदरच भिजून ठेवलं होतं मी चहा घ्यायच्या अगोदरच, आणि कपडे पण टाकून दिले मशीनमध्ये धुवायला. तर माझा स्वयंपाक वगैरे होईपर्यंत कपडे पण होऊन जाईन. आणि हे माझं रोजचं रुटीन आहे. मी स्वयंपाकाला लागले ना सकाळच्या, तर तेव्हा मी कपडे टाकून देत असते, कारण की स्वयंपाक पण होतो आणि आपले कपडे पण होतात. आणि आमच्या इथे ना सकाळी लवकर आंघोळी होऊन जातात सगळ्यांच्या, सव्वा सातच्या आतमध्ये सगळ्यांच्या आंघोळी होतात. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे तिन्ही ऋतूमध्ये आमचा असं एक पण दिवस असा झाला नाही का आज लेट झालं म्हणून. आणि कोणी कितीही बिमार असू द्या, तो त्याच्या टायमानुसारच उठून आंघोळ करणार, अशी सवय लागलेली सगळ्यांना. आणि सासूबाईची आंघोळ झाल्याबरोबर लगेच सासूबाई देवपूजा करायला लागतात. सकाळची देवपूजा ही सासूबाईकडेच असते, कारण की देवाला आंघोळ वगैरे घालणं हे काही माझ्याकडून एवढ्या लवकर होत नाही, म्हणून मी त्यांच्याकडेच दिलेली ती देवपूजा करायला. सकाळी साडेसात वाजता आमची देवपूजा होत असते. आणि काही काही बायकांना सवय असते दुपारी पूजा करायची. खरं म्हटलं तर बारा ते चार वाजेपर्यंत पूजा करायलाच नाही पाहिजे. शक्य होईल तेवढ्या लवकर पूजा करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे आपण पण. आणि इथं माझ्या चपात्या वगैरे स्वयंपाक पूर्ण झाला आहे. आणि आता मी घेतले सोपे झटकायला, कारण की इतकी धूळ येते ना घरामध्ये, कारण की दोन्ही साईडनं आमच्या इथं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे पूर्ण धूळ अशी वरती येते. आणि इथं मला गणपती बाप्पाची मूर्ती पण आज स्वच्छ करायची आहे, कारण की आज झाले आठ दिवस, कारण की आठ दिवसाच्या आठ दिवसाला मी मूर्ती स्वच्छ करत असते. चला तर आता मी पूर्ण हे पुसून घेते अगोदर.
हे बघा, ही आहे आमच्या गणपती बाप्पाची मूर्ती आणि ही खूप मोठी आहे ना, तर ही मंदिरामध्ये पण बसत नाही. तर हिला आठ दिवसाच्या आठ दिवसाला साफ करावं लागतं, कारण की इथं पण खूप जास्त प्रमाणामध्ये धूळ बसते ना त्याच्यामुळे. आणि ह्या मूर्तीला पाच वर्ष झाले, सहावं वर्ष चालू आहे. तर हिला आम्ही मागच्या वर्षी ना अशी चमकी वगैरे लावून पेंट करून आणलं होतं. तिला जर आपण रोज पुसत राहिलो ना तर त्याचा पेंट पण निघून जाईन आणि जी चमकी आहे ती पण निघून जाईन. म्हणून मी आठ दिवसाच्या आठ दिवसाला या मूर्तीला पुसत असते. खूप छान मूर्ती आहे ही, सगळ्यांना आवडली होती ना, तर त्याच्यामुळे आम्ही काही या मूर्तीचं विसर्जनच केलं नाही. ही मूर्ती आल्यापासून आम्हाला खूप चांगले चांगले अनुभव आले. आणि हे बघा, इथं हे हा पिवळा कलर आहे ना, याच्यामध्ये ती पिवळ्या कलरची चमकी लावलेली आहे. ते व्हिडिओमध्ये काही दिसत नाहीये. हे बघा, इथं चालू आहे सासूबाईची इस्त्री करणं.
चांगलं दिसतं आता लेकरू आपलं आपल्याला चांगलं ठेवणे. आता कॉलेजला जाते ते कडक तरी आपलीच इज्जत वाढते.
तुमची वाढण काय तिथं इज्जत
मग घरच्या लोकांची चांगली म्हणून.
हा आणि मी त्यांना म्हटलं पण होतं माझं काम आवरल्यावरती मी करते म्हणून, पण त्यांना कोणत्या गोष्टीचा दमच पडत नाही. तर म्हटलं करा तोपर्यंत, माझं आवरेपर्यंत. तर हे बघा, आता वाजलेत बारा आणि बाहेर खूप जास्त आभाळ आलेलं आहे आणि बारीक बारीक शिंतोडे पण चालू आहे. हे बघा, इथं माझं मनी प्लांटचं झाड, हे बाकीचं सुकलं आहे उन्हामुळे. आणि दोन तीन दिवसापासून आहे ना कंटिन्यू अशी हवा चालू आहे. उठा आता.
दारू.
चला तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तर भेटूया एक छानसे व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.